मित्रांनो, नमस्कार. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावून आपल्या कार्याचा ठसा उमटविणाऱ्या कर्तृत्ववान भूमिपुत्रांच्या पाठीवर लोकमतने 30 जून 2025 रोजी कौतुकाची थाप दिली. नागपूर येथे हॉटेल सेंटर पॉइंट येथे हा शानदार सोहळा पार पडला. विशेष अतिथी म्हणून प्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला कानेटकर या होत्या. या शानदार सोहळ्यामध्ये आरमोरी पंचायत समितीचे उपक्रमशील व कर्तृत्ववान गटशिक्षण अधिकारी माननीय दीपकजी देवतळे यांना लोकमत गडचिरोली भूषण सन्मान देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ बघूया.
यापुढे आमंत्रित करूयात दीपक नीलकंठ देवतळे यांना, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती आरमोरी, दीपक नीलकंठ देवतळे. मी बघते, आपल्या सगळ्यांच्या टाळ्या फार कमी पडतात आहे. दमदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या इथे नक्कीच वाजत राहायला हव्या. आपल्या पुढे येतात आहे दीपक नीलकंठ देवतळे. विद्यार्थ्यांची 100% पटनोंदणी करून उपस्थितीचे प्रमाण 100% राहील यासाठी सांघिक शाळा भेटीचा उपक्रम, स्पर्धा परीक्षा 100% विद्यार्थी सहभागी करून गोडी निर्माण त्यांनी केली आहे, असे दीपक नीलकंठ देवतळे.
अशा प्रकारे मित्रांनो, आरमोरी पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी दीपकजी देवतळे सर यांचा लोकमत गडचिरोली भूषण सन्मान देऊन गौरव करण्यात आला. श्री देवतळे सर यांना लोकमत गडचिरोली भूषण सन्मान मिळाल्याबद्दल आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. त्यांच्या कार्यातील सातत्य, कल्पकता आणि उत्कृष्ट योगदानामुळे त्यांचा हा सन्मान करण्यात आला. हा सन्मान केवळ देवतळे सर यांचाच नाही, तर संपूर्ण आरमोरी पंचायत समिती, सर्व शिक्षकवृंद, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख आणि शैक्षणिक क्षेत्रातील सहकाऱ्यांनाही अभिमानाची गोष्ट ठरली आहे. देवतळे सरांना मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.